आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
चांदवड तालुक्यातील दहिवद येथील कोमल केशव वाघमोडे, वय वर्ष एकोणीस, हिला काल सकाळी अकरा वाजेच्या सुमारास विहिरीवर गेली असता तिचा पाय घसरून ती विहिरीत पडली. तिने जीव वाचवावा म्हणून प्रयत्न केला खरा, पण तो निष्फळ ठरला व तिला आपला जीव गमवावा लागला. सदर घटनेची माहिती मिळताच तिच्या घरच्यांनी तिला विहिरीतून बाहेर काढले व पुढील उपचारासाठी चांदवड उपजिल्हा रुग्णालय येथे नेले असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेबाबत अरुण नामदेव वाघमोडे यांनी चांदवड पोलिसात माहिती दिल्याने चांदवड पोलीस स्टेशन येथे आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक कैलास वाघ, पोलीस हवालदार राजू गायकवाड, पोलीस कर्मचारी विक्रम बस्ते, सुनील जाधव यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला आहे. पुढील तपास पोलीस हवालदार राजू गायकवाड करीत आहेत. दरम्यान काल उशिरा तिच्यावरती शोककुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक सुनील सोनवणे, चांदवड.